रामकृष्ण हरी. पसायदानाची दुसरी ovi, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे पडो maitrjivanche. या ओवीमध्ये खळ हा शब्द जो आलाय त्या खळ शब्दाचा अर्थ दुष्ट प्रवृत्तीचे लोक असा होतो. चित्रपट सृष्टीमध्ये नायक व खलनायक हे दोन शब्द आपण नेहमी ऐकत असतो. त्यातला जो खलनायक आहे हा दुष्ट प्रवृत्तीचा असतो, म्हणून खळ म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचे लोक असा अर्थ या ठिकाणी होतो. समाजामध्ये चार प्रकारचे लोक आपण पाहत असतो. एक उत्तम प्रकारचे लोक, दुसरा प्रकार आहे तो सामान्य प्रकारचे लोक, तिसरा प्रकार आहे अधम लोक आणि चौथा प्रकार आहे अधमाधम लोक. त्यातला पहिला जो प्रकार आहे उत्तम प्रकारचे लोक, त्या लोकांची विचारधारा आपलं वाईट झालं तरी चालेल पण दुसऱ्याचं हित व्हावं ही भावना असणारी जी माणसं आहेत ती या प्रकारामध्ये मोडतात. दुसरा जो प्रकार आहे सामान्य प्रकारचे जे लोक आहेत की ते आपलंही चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचंही चांगलं व्हावं ह्या विचारधारेचे असतात. तिसरा जो प्रकार आहे अधम प्रकारचे लोक, यांना वाटतं की आपलं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं ह्या विचारधारेचे लोक आहेत ते अधम प्रकारचे लोक. आणि चौथा जो प्रकार आहे अधमाधम प्रकारचे लोक, ज्यांना वाटतं की काही झालं तरी चालेल पण दुसऱ्याचं वाईट झालंच पाहिजे ह्या विचारधारेचे जे लोक असतात ते अधमाधम प्रकारचे लोक असतात. आणि खळ म्हणजे ह्या चौथ्या प्रकारातल्या लोकांना खळ म्हणायला काय हरकत नाही. संत तुलसीदास एके ठिकाणी खूप छान म्हणतात की खळ हे गारांसारखे असतात. गारा वरून पडताना स्वतःही वितळतात आणि पिकांचंही नुकसान करतात, म्हणून खळांची तुलना त्यांनी गारांशी केली. आणि कधी कधी वाटतं की खळ हे कोळशासारखे असावेत, अग्नीमध्ये असताना हात घातला तर तुमचा हात भाजणार आणि जेव्हा बाहेर थंड असतील तेव्हा आपण हात लावायला जातो तेव्हा हात काळे करणार. अशा प्रकारे खळ हे समाजाला अत्यंत विघातक असतात. त्या जंगलामध्ये एक व्यक्ती बसलेला असतो शांत. तो शांत बसलेला बघून तिथून जाणारा एक वाटसरू त्याला भेटतो आणि त्याला विचारतो, अरे या जंगलामध्ये हिंस्र श्वापदे आहेत, वाघ सिंह आहेत, तू इथं का बसलायस? त्यावेळेस तो म्हणतो की नाही, मला या ठिकाणीच बसायचंय, मी इथून काही झालं तरी उठणार नाही. त्यावेळेस तो समोरचा माणूस त्याला समजावतो, अरे संध्याकाळची वेळ आहे, तू जर इथून नाही गेलास तर हे एक लक्षात ठेव, वाघ किंवा सिंह इथं पाणी पिण्याकरता येतील आणि तुला खाऊन टाकतील.
हे ऐकल्यानंतर तो मनुष्य म्हणतो की मी काही झालं तरी इथून उठणार नाही. अरे पण का एवढा निश्चय तू का केला आहेस? माझी भावना या पाठीमागे एकच आहे की इथं वाघ किंवा सिंह हिंस्र प्राणी येतील, मला खातील आणि माणसाच्या रक्ताची चटक त्यांना लागेल आणि हळूहळू करून ते गावातल्या सगळ्यांना खाऊन टाकतील. म्हणजे आपला मृत्यू झाला, आपण मेलो तरी पण समाजाचं नुकसान व्हावी अशी भावना असणारी लोक ही खळ या प्रवृत्तीमध्ये येतात. अशा लोकांना खळेश्वर म्हणावं असं मला वाटतं. Mauli म्हणतात की या दुष्ट लोकांची बुद्धी सन्मार्गाला लागली पाहिजे आणि सन्मार्गाला लागण्याकरता माणसाच्या आतमध्ये असणारा विवेक जागृत झाला पाहिजे. आपण काय होतं की आपल्या आतमधला विवेक जागृत नसेल तर चांगलं काय आणि वाईट काय याची जाणीव आपल्याला होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की आपली बुद्धी ही राजहंसासारखी असली पाहिजे. निरक्षीर विवेक बुद्धीने आपल्याला चांगल्या वाईटाचा निवाडा करता आला पाहिजे. कबीर महाराजांच्या घरी जेव्हा एक संत महात्मा जेवणाकरता आले होते, त्यांनी सांगितलं की मला तुमच्या घरी जेवण करण्याची इच्छा आहे, आपण माझी ही इच्छा पूर्ण करावी. मी संध्याकाळी आपल्या घरी येणार आहे. माझी मी देवपूजा, पाठपूजा आणि गावातल्या देवतांचं दर्शन घेऊन मी आपल्या घरी संध्याकाळी जेवणाला येणार आहे. हे ऐकल्यानंतर कबीर महाराजांनी सांगितलं, आपण निश्चिंत यावे, मी आपल्या भोजनाची सर्व व्यवस्था करेन. संध्याकाळची वेळ होण्या अगोदर कबीर महाराजांच्या मनामध्ये विचार येतो की आपल्या घरामध्ये खाण्याकरता काहीच नाही, नवरा बायको दोघेही उपाशी आहोत आणि अशा वेळेस हा व्यक्ती, हा महात्मा आपल्याकडे आलाय आणि आपल्याला म्हणतोय की मला काहीतरी जेवणाला द्या. हे विचार मनामध्ये येत असताना कबीर महाराजांनी एका शेजारच्या घरामध्ये गेले आणि त्या घरातनं काही गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या चोरून घरातून आणल्या आणि त्या गोष्टी चोरून घेऊन कबीर महाराज आले व त्यांच्या पत्नीनं सगळा स्वयंपाक बनवला. स्वयंपाक बनवला बनवत असताना पत्नीनं त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही स्वतःला एवढे संत समजता, एवढे महात्मा समजता आणि तुम्ही शेजारच्या घरामधून चोरी करून अन्न आणलं आणि त्या महात्म्याला तुम्ही ते अन्न देताय. यावर कबीर महाराजांनी खूप सुंदर उत्तर दिलं की म्हणले, मी जरी त्या शेजारच्या घरातून चोरी केली असली तरी मी त्या घरातून त्या महात्म्याच्या जेवणाकरता लागेल एवढंच अन्न घेऊन आलो आहे. आपल्या दोघांचं भागेल अशा प्रकारचं मी अन्न आणलेलं नाही किंवा एवढं जास्त अन्न मी आणलेलं नाही. मी फक्त त्या महात्म्याचा विचार केला, कारण मला माहित आहे माझा प्रभू श्रीराम माझा विवेक जागा आहे की नाही हे बघतोय की मी आज अन्न नसताना, आपल्या कुटुंबामध्ये खाण्याची ही दुर्दशा असताना मी दुसऱ्या घरामधून किती किती अन्न आणतोय हे बघणारा प्रभू श्रीराम आहे. माझ्या आतमध्ये विवेक जागा आहे का नाही हे तपासणारा प्रभू श्रीराम आहे. ही भावना संत कबीरांची होती, म्हणून तर ते महात्मा ठरले, म्हणून तर ते संत ठरले. आपल्याला बऱ्याचदा असं होतं की समाजामध्ये चांगलं काय आहे ते बघण्याची वृत्ती राहत नाही, आपल्या आतमधला निरक्षर विवेक जागा राहत नाही. त्याच्यामुळं समाजात काही जरी चांगलं घडलं तरी त्याच्याकडे कावीळ झालेल्या नजरेने बघणारी दृष्टी आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. एकदा भगवंत रस्त्याने चाललेले असताना त्यांना एक कुत्रं मेलेल्या अवस्थेत दिसून आलं. ते कुत्रं बघितल्यानंतर भगवंतांनी बारकाईने त्या कुत्र्याकडे बघितलं. त्या कुत्र्याने आ वाचला होता आणि त्या कुत्र्याचे दात चमकत होते. तेव्हा भगवंत म्हणाले, वाह, काय मोत्यासारखे दात दिसत आहेत. त्या व्यक्तीमध्ये आपल्याला चांगलं बघता आलं पाहिजे. त्या गोष्टीमधलं आपल्याला जे सुंदर आहे, स्वच्छ आहे ते बघता आलं पाहिजे. आणि ही वृत्ती जोपर्यंत आपल्यामध्ये नाही तोपर्यंत आपल्या आतमधला खळपणा नष्ट होणार नाही असं Mauli म्हणतायत. कारण काय होतं की जगाला असं वाटतं की जिकडं अविचारी लोक आहेत त्यांची संख्या जास्त असते, त्यांचं एकत्र येणं सोपं असतं, पण विचारी माणसांचं एकत्र येणं फार अवघड असतं. एका राज्यामध्ये दोन विहिरी असतात. एक विहीर असते ती लोकांची असते आणि एक विहीर असते ती राजाची असते. त्या दोन विहिरी असताना त्या गावामध्ये एके दिवशी एक जादूगार येतो. तो जादूगार काय करतो, मंत्राने मंतारलेली एक पूड त्या विहिरीमध्ये टाकतो. लोकांच्या विहिरीमध्ये ती पूड पडल्यानंतर तो सांगतो की मी एक मंत्राने टाकलेली पूड या विहिरीमध्ये टाकली, आता ह्या विहिरीचं कुणी जरी पाणी पिलं तरी ती व्यक्ती वेडी होणार. हे सांगून तो जादूगार तिथून निघून जातो. काही वेळ होतो, लोकांना तहान लागायला सुरुवात होते आणि बघता बघता एक एक करत सर्वजण त्या विहिरीतले पाणी पितात. आणि ज्याप्रमाणे जादूगाराने सांगितलं होतं की ह्या विहिरीतलं जो कोणी पाणी पिल तो वेडा झाल्याशिवाय राहणार नाही, संध्याकाळपर्यंत अख्खं गाव वेडं होऊन जातं. ही बातमी राज्यामध्ये पसरते. राज्यामध्ये पसरल्यानंतर राजाला फार आनंद होतो. म्हणतो, चला सगळे वेडे झाले पण आपण मात्र सुरक्षित राहिलो, आपल्या विहिरीला काही धोका झालेला नाही. दुसरा दिवस सकाळी उजाडला आणि त्या गावातले सगळे गावकरी त्या राजवाड्यावर चाल करून आले. राजवाड्यावरती दगड धोंडे मारू लागले. हे मात्र बघितल्यानंतर राजा घाबरून गेला. त्याने प्रधानाला विचारलं, अहो प्रधानजी, ही लोक तर आपल्याकडे चालून यायला लागली, आता पर्याय काय? राजाने म्हणले, आता ह्याला काहीच पर्याय नाही. प्रधानजीनं हे उत्तर दिल्यानंतर राजा मात्र घाबरून गेला. अहो म्हणला, काहीतरी मार्ग असेल. प्रधानजी म्हणाला, एकच उत्तर आहे महाराजाला, आता तुम्ही तुमच्या विहिरीतलं पाणी न पिता ती गावातली जी विहीर आहे त्या विहिरीतलं पाणी प्या, म्हणजे तुम्ही ते पाणी पिल्यानंतर तुम्ही त्यांच्यातले त्यांना वाटाल. राजा विहिरीच्या जवळ गेला आणि राजाने त्या विहिरीमधलं पाणी पिलं. संध्याकाळच्या वेळेस राजाही त्यांच्यासारखा बोलू लागला, राजाही त्यांच्यासारखा वेडा झाला. गावकऱ्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी देवाला प्रार्थना करून सांगितलं की देवा तुझे फार आभार की आमच्या राजामध्ये तू बदल केला, आमच्या राजाला तू सुधरवलास. म्हणजे समाजामध्ये आपला जो अविचारी वर्ग आहे त्या अविचारी वर्गाला नेहमी वाटतं की समाजामध्ये चांगल्या लोकांची जी संख्या आहे ती कमी व्हावी, ती दुष्टपणा वाढवून त्या सज्जनांचा विवेक नष्ट करावा, ही भावना दुर्जनांची या मनामध्ये असते. म्हणून तर खळांची व्यंकटी सांडो असं म्हणताना Mauli पुढे म्हणतात की तया सत्कर्मी रती वाढो. सत्कर्मामध्ये रती म्हणजे आवड. सत्कर्मामध्ये आवड निर्माण झाल्याशिवाय ह्या खळांचं दुष्टपणा जाणार नाही याची जाणीव माऊलींना आहे. संतांच्या आणि देवांमध्ये एक फरक असतो. देव दुर्जनांचा संहार करतात, पण संत दुर्जनांची दुष्ट बुद्धी नष्ट करतात. संतांचं म्हणणं असतं की दुर्जन नष्ट हो असं नाहीत म्हणले, तर दुर्जनांची दुष्ट बुद्धी नष्ट हो असं म्हणतात. ज्या वेळेस कंसाने त्रास दिला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने अवतार घेऊन कंसाचा संहार केला. ज्या वेळेस रावणाने त्रास दिला प्रभू श्रीरामांना अवतरावं लागलं. ह्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत की दुष्टांचा दुष्टपणा वाढला की भगवंत त्यांचा संहार करण्याकरता जन्माला येतात आणि संत मात्र त्या दुष्टांची दुष्ट बुद्धी नष्ट हो अशी मागणी करत असतात. यापुढे Mauli म्हणतायत, भूता परस्परे पडो maitrjivanche. भूता या शब्दाचा अर्थ सजीव सृष्टीतले सर्व जीव. यामध्ये मनुष्य प्राण्यासोबत पशु पक्षी प्राणी आणि वनस्पती यांचाही उल्लेख या ठिकाणी माऊलींना केलाय की भूतामध्ये एकमेकांबद्दल प्रेम असलं पाहिजे. तुकाराम महाराजांना एका शेतकऱ्याने त्यांच्या शेताची राखण करण्यास सांगितले. ते राखण करत असताना तिथं जे असणारे पक्षी आहेत ते पक्षी तिथं थांबले नाहीत, ते पक्षी निघून गेले. हे बघितल्यानंतर तुकाराम महाराजांना फार वाईट वाटलं. त्यांनी विचार केला, माझ्या मनामध्ये त्या पक्ष्यांविषयी कोणत्याही प्रकारचा द्वेषभाव नसताना हे पक्षी इथं का थांबले नाहीत? त्यांचे डोळे भरून आले. त्यांनी भगवंताचा दावा केला, अरे भगवंता, माझ्या मनात या पक्ष्यांविषयी कोणत्याही प्रकारचा द्वेषभाव नाही, कोणताही राग नाही, असं असताना हे पक्षी इथून उडून का गेले? आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून नंतर ते सर्व पक्षी तुकोबारायांच्या अंगा खांद्यावरती खेळू लागले. म्हणून तर माऊलींना म्हटले की भूता परस्परे पडो. एक महाराज एका अभंगामध्ये तुकाराम महाराजांचा अभंग त्यांनी कीर्तना करता घेतला होता. त्या अभंगाची सुरुवात होती, तुका म्हणे सर्प विंचू नारायण.
महाराजांनी विचार केला की तुका म्हणे सर्प विंचू नारायण. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांना एक विंचू दिसला, नारायणाचं रूप म्हणून त्यांनी जवळ जायचा प्रयत्न केला, त्या विंचवाने दंश केला. महाराज दुसऱ्या दिवसभर त्यांची ती वेदना तशीच होती. पण त्या अभंगाचं पुढचं चरण असं होतं, तयाचे घ्यावे दुरुनी दर्शन. हे मात्र त्या महाराजांनी वाचलं नव्हतं. तुका म्हणे सर्प विंचू नारायण एवढाच विचार घेऊन ते पुढे चालले होते. म्हणून सर्प आणि विंचू असले तरी त्यांचं दुरून दर्शन घ्यावं हे तुकोबारायांनी आवर्जून सांगितलेलं आहे. म्हणून मैत्र घडावं, कारण मैत्री ही मानवी जीवनाचं कल्याण करणारे. श्रीकृष्ण अर्जुनाची मैत्री ही गीता निर्माण करते, तर कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री महाभारत घडवते. म्हणून मैत्र घडावं असं माऊलींचं म्हणणं आहे. शास्त्राने मित्राची सहा लक्षणे सांगितलेली आहेत. पहिलं लक्षण, पापापासून परावृत्त करतो तो मित्र. दुसरं लक्षण, जो चांगल्या कामाला लावतो तो मित्र. तिसरं लक्षण, सांगितलेली गोष्ट विश्वासाने गुप्त ठेवतो तो मित्र. चौथं लक्षण, आपल्या मित्राचे सद्गुण जो जगाला दाखवतो तो मित्र. पाचवं लक्षण, संकट काळात कधीही साथ सोडत नाही तो मित्र. आणि शेवटचं आणि सहावं लक्षण, मैत्रीसाठी पडेल तो काम करतो तो खरा मित्र. ही सहा लक्षणं मित्राची आहेत. असे मित्र मिळावेत, त्याच्यामुळं सर्वांशी मैत्री करूया, मैत्री जपूया. आणि माऊलींना या ओळीमध्ये सांगितलेलं आहे की दुष्टांची दुष्ट बुद्धी नष्ट व्हावी आणि सर्वांना एकमेकांविषयी मैत्रभाव निर्माण व्हावा. यापुढे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात, असं Mauli म्हणतायत. या ओवीचं निरूपण पुढील भागामध्ये आपण पाहूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी.